तर मंडळी बघू शकता पूर्ण हा चिखल झालेला आहे. आपण नदीचं पाणी आटल्यामुळे इकडं हे बघायला आलेलं आहे आपण. हे कसा नजारा दिसत आहे बघू शकता तुम्ही पण. हे बघू शकता हे सगळं पूर्ण हे ऊस आडवं पडलेला आहे मित्रांनो. पूर्ण हा व्हिडिओ पहा मित्रांनो, तुम्हाला खूप भारी आणि मस्त दाखवणार आहे. बघू शकता शकता काट्यामधून चिखलामधून चाललेले आहेत आणि मी पण त्यांच्या मागे मागे व्हिडिओ बनवत हे जात आहे. बघू शकता मित्रांनो, खूपच भारी नजारा आहे मित्रांनो, लक्षपूर्वक पहा. हे बघू शकता इथवर सगळं पाणी आलं, हे सोयाबीन बियाबीन हे बघू शकता, हे ऊस ना ऊस हे उपसून निघालेले आहेत. तर बघू शकता मित्रांनो, आपण आता इकडे नदीकडे जाणार आहे. तर मंडळी बघू शकता हे आपण नदीचा सर्वे करण्यासाठी आलो आलो होतो. तर बघू शकता आपल्याला हे बारके बारके मासे सापडलेत बा, माशाचे पिल्ले, आणि आपल्याला ह्यांना जीवदान द्यायचे, त्यामुळे आपल्याला पाण्यात सोडायचे. हे आपले अजय गांधी साहेब, हां चला साहेब सोडा. बघू शकता मित्रांनो आपण सर्वे करत आहे नदीचा.
नाही, अजून इथे येऊन ते करतो.
हां टाका त्यांना पाण्यात टाका, त्या माशांना जीवदान दिलंय आपण. तर आपल्याला मोठ्या पाण्यामध्ये टाकायचं त्याला. व्हिडिओ पण पहा मित्रांनो, खूपच भारी. मध्ये नदीचं पाणी आटल्यामुळे तुम्हाला हे सर्वे करत आहे आपण. बघू शकता हे पूर्ण पाणी आटलेलं आहे आपल्या इकडचं. इकडे पूल दिसत आहे मित्रांनो.